प्रभाग रचना कार्यक्रम अधिक दिवसांचा म्हणणारी याचिका माननीय न्यायालयाने फेटाळली. राज्य शासनाने प्रभाग रचनेचा 120 दिवसांचा कार्यक्रम आखला होता. त्याआधी 27 दिवस आणि 29 दिवसाचा हा कार्यक्रम घेण्यात आला. मात्र प्रभाग रचनेसाठी 2 ते 3 महिन्याचा कालावधी जास्त होत असून यामुळे निवडणुका लांबणीवर जातील. यामुळे हा प्रभाग रचना कार्यक्रम एक महिन्यात व्हावा अशी याचिका राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अफसर शेख यांनी माननीय न्यायालयात दाखल केली होती. मात्र माननीय न्यायालयाने ही याचिका फेटाळली असून त्यासोबत काही आदेश देखील देण्यात आलेत. त्याचं वाचन करणार असल्याचे मत याचिकाकर्ते अफसर शेख यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं आहे.
राज्य शासनाने 10 जून 2025ला या ठिकाणी आदेश काढून नवीन प्रभाग रचनेचा कार्यक्रम दिला होता आणि हा कार्यक्रम 110 दिवसाचा, तब्बल 110 दिवसाचा हा पूर्ण वार्ड रचनेचा कार्यक्रम होता. आमचं असं म्हणणं होतं की यापूर्वी झालेली प्रभाग रचना ही 27 दिवसाची होती, दुसऱ्या प्रोग्राममध्ये 29 दिवसाची होती आणि साधारण महिनाभराचा कालावधी यासाठी पुरेसा आहे. परंतु 3-3, 4-4 महिने ही प्रभाग रचनेचा कार्यक्रम जर होत गेला तर निवडणुका या ठिकाणी लवकरात लवकर होणार नाहीत आणि त्या अनुषंगानं मी माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये ही याचिका दाखल केली होती की आपण आमचे जे 92 नगरपालिका आहेत त्या नगरपालिकेची वार्ड रचना यापूर्वीच झालेली आहे आणि ते त्यावेळेसच्या 4 मे 2022च्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने सुद्धा या ठिकाणी शिक्कामोर्तब त्यावर झालेला आहे. त्यामुळं आज ही याचिका फेटाळली आहे, परंतु त्यासोबत काही आदेश पण आहे. ते आदेश या ठिकाणी वाचनात आल्यानंतर यावर अधिकची प्रतिक्रिया देणं योग्य राहील.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.